मित्रांनो, आज आपण राहुल खान आहे, गांधी आहे, त्यांचा वास्तविक उल्लेख काय करायला हवं आणि त्यांनी जे काय त्या संसदेमध्ये जो तमाशा मांडला त्याच्यातून त्यांनी काय साध्य करण्याचा प्रयत्न केला याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती संभाजी केळुसकर. मित्रांनो, राहुल गांधी आहेत की खान आहे, इथून आपण सुरुवात करू. राहुल खान की गांधी. आता राहुल गांधी आपण म्हणतो त्यावेळी हे नाव कुठून आलं? कारण त्यांचे आजोबा जे आहेत म्हणजे त्यांच्या आजी इंदिरा गांधी यांच्यापासून ही सुरुवात झालेली आहे. आता इंदिरा गांधी कशा काय झाल्या? नेहरूच्या त्या कन्या, नेहरूच्या त्या कन्या, त्याच्यानंतर ते गांधी कसे काय झाले? कारण त्यांनी गांधीशी विवाह नाही केला, त्यांनी विवाह जो केला तो एका मुस्लिम व्यक्तीशी केला. मग तो इराणी होता की मोगल होता याच्यावरती मी चर्चा करणार नाही. ती व्यक्ती कोण? तर फिरोज खान. मित्रांनो, फिरोज खान ह्या एका मुस्लिमाबरोबर त्यांनी विवाह केला. मग अर्थातच त्या इंदिराचं नाव काय होणार? इंदिरा खान. पण ह्या मोहनदास करमचंद गांधींनी आपलं नाव तिला दिलं. अशी जर नावं देता येत आली असती तर मग काय, त्या आडनावाचा अर्थच राहिला नाही. त्या खानने, त्या फिरोज खानने धर्मांतर केलं का? तो हिंदू झाला का ते नाव घेऊन? नाही मित्रांनो, तसं जर झालं असतं, तो धर्मांतरित झाला असता, हिंदू झाला असता तर एखाद्या वेळेस आपण मान्य केलं असतं. चला, त्यांनी धर्मांतर केला, तो हिंदू झाला, त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला, हिंदू संस्कृती स्वीकारली, ते मी मान्य केलं असतं. फक्त नाव देऊन त्यांच्यामध्ये परिवर्तन येऊ शकतो का? नाही मित्रांनो, कारण त्यांचा अंतिम संस्कार जो झालेला आहे तो मुस्लिम इस्लामिक रीतिरिवाजानेच झालेला आहे. त्यांच्या त्या देहाला जाळलेलं नाहीये, लक्षात आलं का? चितेमध्ये टाकलेलं नाहीये. त्यांचं जो मृतदेह होता त्यांना गाडलेलं आहे, त्यांना कबर दिलेली आहे, त्या कबरीमध्ये गाडलेलं आहे त्यांना.
मग ही व्यक्ती शेवटपर्यंत खानच राहिली. फक्त नाव देऊन तो खानचा गांधी होऊ शकत नाही. मग तो जर खानचा गांधी होऊ शकला नाही तर त्या इंदिरा गांधी झाल्यात का? नाही, मग इंदिरा खानच राहिल्या. ही फक्त धूळफेक आहे, या भारतीयांच्या डोळ्यात केलेली धूळफेक. सुरुवात कुठून झाली तर ह्या मोहनदास करमचंद गांधी यांनी ह्या ज्या काँग्रेसच्या संघटनेमध्ये अध्यक्ष असलेल्या त्या अध्यक्षांना बाजूला सारून नेहरूला अध्यक्ष बनवलं. आता त्यावेळी अध्यक्ष कोण होते तर सुभाषचंद्र बोस यांना बाजूला सारून नेहरूला अध्यक्ष बनवलं. इथून ती सुरुवात झाली. त्यानंतर जो व्यक्ती पराजित झालाय पंतप्रधान निवडणुकीसाठी त्या व्यक्तीला त्यांनी निवडून आणलं आणि त्या लोहपुरुषाच्या पाठीत खंजीर खुपसला. असा तो मोहनदास करमचंद गांधी म्हणजे षडयंत्री, पाताळयंत्री. लक्षात घ्या, डीप स्टेट, डीप स्टेट हा शब्द आपण वापरतो म्हणजे पाताळयंत्री. पाताळयंत्री म्हणजे काय? पाताळातून कार्यवाही करणारा, पाताळातून कार्य करणारा. लक्षात आलं का? मग त्या जमिनी खालून करतो का? नाही मित्रांनो. मुंह में राम नाम बगल में सुरी. म्हणजे म्हटलं जाते की या मोहनदास करमचंद गांधी यांनी हे राम म्हणाले. आता हे राम म्हणाले की हे अल्लाह म्हणाले ते आता शोधावं लागेल. मुंह में राम नाम बगल में सुरी. आणि हे बगलमध्ये असलेल्या सुरीने त्यांनी ह्या लोहपुरुषाच्या वल्लभभाई पटेल यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्या नेहरूला पंतप्रधान बनवलं. तिथूनच हा सगळा खेळ सुरू झाला. मग हा खेळ तिथूनच सुरू झाला का? नाही मित्रांनो. या काँग्रेसचा जो संघटन आहे या संघटनेची जी स्थापना झाली तिथून झालेली आहे. तर या संघटनेची स्थापना कुठून झाली तर एका इंग्रजाने केली. याचा पहिला अध्यक्ष कोण होता तर इंग्रज होता. म्हणजे तुम्ही विचार करा, तो चोराच्या हातातच तिजोरीच्या चाव्या दिल्या गेल्या. मग चोर काय करणार? ती तिजोरी लुटणार. म्हणजे भारताला लुटणारे जे इंग्रज होते त्या इंग्रजांनीच हा पक्ष किंवा ही संघटना स्थापित केली. सुरुवात कुठून झाली? त्या स्थापनेपासून. आता येऊया आपण या राहुल गांधी की खान याच्याकडे. आता तुम्ही सरळ साधा विषय, जर त्यांची आजीच खान असेल, त्यांच्या आजोबाच खान असतील तर राहुल खान होऊ शकत नाही, सॉरी गांधी होऊ शकत नाही. ते उष्ण नाव घेऊन ते राहुल गांधी होऊ शकत नाही, म्हणजे राहुल खान आहेत. मित्रांनो, यांचा अजेंडा काय आहे तर गजवा हिंद करणं.
लक्षात आलं का? त्या मोहनदास करमचंद गांधी हा सुद्धा एका मुसलमानाचा अवलाद आहे. त्या मुसलमानांनी त्याला जन्माला घातलेलं आहे. ज्यावेळी त्याचे वडील परागांधा होते, लक्षात आलं का, त्यावेळी हा जन्माला आलेला व्यक्ती आहे. मग यांची उत्पत्ती मुसलमानांपासून झालेली आहे. असे जे लोक आहेत ते काय करणार? गजवा हिंदच करणार. त्यांचे मनसुबे तेच असणार आहे, त्यांची विचारधारणा तीच असणार आहे, विचारसरणी तीच असणार आहे. सरळ साधी गोष्ट आहे मित्रांनो. आता राहुल खानने आज तग्यात जे काय संसदेमध्ये विरोधी पक्षामध्ये आल्यानंतर दोन हजार चौदा पासून प्रत्येक संसदेच्या त्या कार्यकालामध्ये, त्या कामकाजामध्ये काय केले त्यांनी? फक्त तमाशे मांडलेले. ह्या ज्या विदेशी ताकदा आहेत, याला आपण डीप स्टेट म्हणतो, विदेशी डीप स्टेट ह्यांच्या सोबत त्यांनी ह्या केलेल्या सर्व कारवाई आहेत आणि त्यांनी हे अजेंडे चालवलेले आहेत ह्या संसदेच्या कामकाजामध्ये ती संसद तहकूब करण्यासाठी. लक्षात आलं का? ही सरळ साधी गोष्ट आहे मित्रांनो. राहुल खान ही जी व्यक्ती आहे ती पप्पू नाहीये, मूर्ख नाहीये, बावळट नाहीये, बालिश नाहीये. आपण जे त्यांना विशेषण देतो ही विशेषणच पहिली चुकीची आहे. ही व्यक्ती शातीर दिमागची आहे. लक्षात आलं का मित्रांनो? राजकारण करण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्या दोन मार्गामध्ये एक तर रणनीती असते आणि दुसरे असते षडयंत्र. मित्रांनो, जसं महाभारतामध्ये श्रीकृष्णाने आखलेली रणनीती होती आणि शकुनी मामाने आखलेली हे षडयंत्र होतं. षडयंत्रामध्ये काही हे नसतात, नियम नसतात, कायदे नसतात. त्यांना फक्त आपलं मत मतलब साध्य करायचं असते, आपलं हित साध्य करायचं असते, कोणत्याही स्थितीत, कोणत्याही परिस्थितीत. तिथे नीतिमत्ता नसते. लक्षात आलं का? असे नीतिमत्ता नसलेले जे षडयंत्री असतात त्यामधील हा षडयंत्री आहे. हा डीप स्टेटचा एक अविभाज्य घटक आहे हा राहुल खान. त्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि ह्याच राहुल खानने आताच्या संसदेमध्ये, या कार्यकालामध्ये, या कामकाजामध्ये एक खेळ खंडोबा करण्यासाठी तो तो पुस्तक घेऊन आला, तो ते मॅगझिन घेऊन आला आणि त्यांनी काय मुद्दे उपस्थित केले? नरवणे जो एक अधिकारी आहे, सैनिक अधिकारी आहे, सेनेचा अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्याच्या पुस्तकातील, जो पुस्तक प्रकाशितच झालेलं नाही अशा पुस्तकातील काही ओळी वाचून दाखवल्या. आणि त्या काही ओळी वाचून दाखवताना तुमच्या लक्षात आणून देतोय मी आता काय ज्या ओळी वाचून दाखवल्या त्या त्या लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यांनी ज्या ओळी वाचून दाखवल्या त्याच्यामध्ये त्यांनी जो उल्लेख केला की चीनकडून जे चार टँक म्हणजे रणगाडे येत होते त्यावेळी ह्या नरवणेने पीएमओला फोन केला की आता आम्ही काय निर्णय घ्यायचा. काही काळानंतर काही वेळ घेऊन पीएमओकडून त्यांना एक संदेश गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्यांना एक संदेश दिला की तुम्ही जो योग्य निर्णय वाटेल, जो योग्य कारवाई करायची तुम्हाला तिथे वाटेल ऑन the spot, त्या वर्तमान परिस्थितीत ती स्थिती परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ती बघताय, तुम्ही ती निहाळताय, तिथे जे तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही कारवाई करा, असे त्यांना खुली छूट दिली होती. लक्षात आलं का की हे करा, हे करू नका, की आता काय करताय तुम्ही, की आता तोप तुमचा पण तोप घेऊन जा आणि त्या तोफेतून गोळे सोडा, किंवा त्या ए के फोर्टी सेवनमधून गोळे सोडा, किंवा तो हात बॉम्ब टाका. असं घरात बसून जसं त्या उद्धव ठाकरेंनी फेसबुक लाईव्ह केलं तसं त्यांनी फेस फेसबुक लाईव्ह नाही केलं त्यांच्याशी. त्यांनी सांगितलं जी संधी आहे, जी परिस्थिती आहे, जी वेळ आहे, जी स्थिती आहे, त्या स्थितीला तुम्ही योग्य निर्णय घ्या आणि योग्य ती कारवाई करा. मग इथे कुठे चुकलेत मित्रांनो? आपण क्रिकेट हा खेळ घेऊ. त्या क्रिकेट ह्या खेळावरती ज्यावेळी तो एखादा कॅप्टन मैदानात उतरतो त्यावेळी तो तिथे वर्तमान परिस्थिती जशी असेल त्यानुसार निर्णय घेत असतो. पण ती उतरण्यापूर्वी तो कोचकडून काहीतरी माहिती घेतो, काहीतरी निर्देश घेतो, काहीतरी चर्चा करतो. पण ज्यावेळी तो मैदानात उतरतो त्यावेळी तो स्वतः निर्णय घेतो आणि कोच सुद्धा सांगतो ती जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये जी काय स्थिती निर्माण होईल, तो विरोधी जो गट आहे, ती टीम आहे, तो संघ आहे, ते ज्या प्रकारे रणनीती आखतील त्या रणनीतीप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या. मग प्रत्येक वेळी बाहेर बसून तो कोच त्यांना निर्देश करत असतो का, त्यांना माहिती देत असतो का? नाही मित्रांनो. मग काही अर्थच नाही ना त्या मैदानात एखादा कॅप्टन म्हणून त्याला नेमण्याची, संघनायक म्हणून नेमण्याची आवश्यकताच नाही. मग बाहेरच बसून प्रत्येक खेळाडूला तो कोचच निर्देश देईल की आता असं करा, मग तसं करा, मग ह्याव करा, मग त्याव करा. लक्षात आलं का मित्रांनो? सरळ सामान्य गोष्ट आहे. मग ह्यामध्ये नरेंद्र मोदीजी घाबरलेत ही हा विषय येतो कुठून? परत नरवणेंनी ते सुद्धा मान्य सुद्धा केलेलं आहे की ही गोष्ट जे बोलतंय ती साफ खोटी आहे. नंतर येऊन त्यांनी आपली मुलाखत दिलेली आहे की जे राहुल गांधी सांगतायत त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. पण माझा एक प्रश्न सुद्धा आहे त्या नरवणेला, तुम्ही जे पुस्तक प्रकाशित केलेलं नाही आहे त्या न प्रकाशित न केलेल्या पुस्तकातील त्या ओळी त्या मॅगझिनपर्यंत कसे काय पोचलेत? हा माझा नरवणेला सुद्धा एक प्रश्न आहे. मित्रांनो, ज्यावेळी ते मुलाखत देत होते त्यावेळी थोडेसे ते घाबरलेले होते नरवणे. याचा अर्थ ही जी काय बातमी लीक झालेली आहे ती लीक केली की करवली गेली, हा एक माझा एक काय आहे प्रश्न आहे. मित्रांनो, लक्षात आला का? ती बातमी त्या पुस्तकातल्या ओळी लीक केल्या की करवल्या गेल्या याचाही शोध करणे आवश्यक आहे, ते पडताळणे सुद्धा आवश्यकता आहे. नरवणे सुद्धा गद्दारी करतायत का हे सुद्धा समजून घेणं आवश्यकता आहे. कारण कोणत्या स्थितीत कोणत्या परिस्थितीत कोण काय करेल सांगता येत नाही. कारण रावण सुद्धा एका संन्यासाचं स्वरूप रूप धारण करून आला होता आणि त्यांनी त्या सीतेचं अपहरण केलं होतं. त्यामुळे मी संशय व्यक्त करतोय. लक्षात आला का? ही बातमी, हा विषय, त्या ओळी त्या राहुल गांधीपर्यंत कधी पोचल्या? ज्यावेळी त्या पुस्तकातून त्या मॅगझिनपर्यंत पोचल्या त्यावेळेला. त्यामुळे त्या नरवण्यांची सुद्धा चौकशी करणं आवश्यक आहे. असो मित्रांनो, मग हा राहुल खान या काय प्रकारे तिकडे भाष्य करतोय, वक्तव्य करतोय आणि ते कामकाज उधळून लावण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या मागे त्यांचा उद्देश एकच आहे की कामकाज नाही झालं त्या संसदेचं तर ज्या काय विकासाची कामं आहेत, जे काय प्रकल्प आहेत ते राबवता येणार नाहीत. जे काय भारताचं व्हिजन आहे ते व्हिजन आपल्याला साकार करता येणार नाही. लक्षात आलं का? ते लक्ष साध्य करता येणार नाही. त्यासाठी हे सगळे चाललेले काय षडयंत्र. आणि षडयंत्र समजून घ्या. दोन हजार चौदा पासून आज तग्यात आजच्या या वर्तमान संसदेमधील कामकाजापर्यंत राहुल खान यांचं जर तुम्ही तो इतिहास बघाल तर त्यांचं वागणं बघाल तर त्यांनी विदेशी अशा काय गोष्टी घेऊन आल्यात ते त्या संसदेत प्रत्येक वेळी, आणि त्यांनी त्या गोष्टीतून वादळ निर्माण केलं.
प्रश्न निर्माण केले आणि त्या संसदेचे कामकाज तहकूब करवले. लक्षात आलं का? समजून घ्या मित्रांनो. निशिकांत दुबे यांनी जो प्रश्न उपस्थित केला संसदेमध्ये आणि त्यांनी सुद्धा असे काही प्रकाशित झालेली पुस्तकं दाखवली, त्या नेहरूपासून ह्या राहुल गांधीपर्यंत प्रकाशित झालेल्या पुस्तकांची प्रकाशन केलं परत एकदा, की ह्याने केलेले जे कांड आहेत, लक्षात आलं का, त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयाने जी पुस्तकं लिहिलेली आहेत त्याचा सुद्धा एक विचार करा. मग जर हा राहुल खान एक पुस्तक घेऊन, त्या नरवणेंचं पुस्तक घेऊन झळकवतोय त्या संसदेत आणि संसदेच्या बाहेर, मग ह्या राहुल खानाला किती पुस्तकांना तोंड द्यावं लागेल याचाही त्या राहुल खानने विचार करावा. कारण शेवटी जी घाण आहे ना ती पाण्यावर तरंगते. सत्य हे नेहमी काही कालांतराने पुढेच येते आणि या सत्याला सामोरं जाणं, त्या वास्तवाला सामोरं जाण्याची तयारी ह्या राहुल खानने आता करून ठेवावी. हा मला एक त्याला देणारा इशारा आहे या षडयंत्राला, ह्या डीप स्टेटला, ह्या पाताळ यंत्रीला. हा राहुल खान हा बावळट मूर्ख नाहीये, हा पप्पू नाहीये, हा एक शातीर दिमागचा एक राष्ट्रद्रोही आहे आणि या राष्ट्रद्रोहीला ओळखणं आवश्यकता आहे. त्याचं धर्मांतर झालेलं नाहीये. तो राहुल खान नंतर राहुल गांधी नाही बनलेला आहे, हा राहुल खानच आहे, कारण त्याच्या आजोबांनी धर्मांतर केलेलं नाहीये. लक्षात आलं का? ही गोष्ट समजण्यासारखी आहे. त्या मोहनदास करमचंद गांधी यांना जन्माला घालणारा एक मुसलमानच होता, ही लक्षात घेणारी गोष्ट आहे. ते नेहरू इंग्रजांच्या विचारसरणीचे होते, ही सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी ह्या भारत संस्कृतीला कधीच स्वीकारलेलं नाहीये. आता त्यांचा इतिहास शोधायला गेला तर नेहरू हे सुद्धा नाव खोटं आहे. म्हणजे आता नेहरू हा मुसलमान आहे की हिंदू आहे याच्यावरती सुद्धा चर्चा आहे. लक्षात आलं का? मग हे जे घराणं आहे, ही जी लोकं आहेत यांचा मी उल्लेख केला आहे. त्या मोहनदास करमचंद गांधी, नेहरू, त्या इंदिरा खान, त्याच्यानंतर त्या राजीव खान आणि राजीव खान नंतर त्या सोनिया मायनो की खान, की त्याच्यानंतर हे राहुल खान यांच्यापर्यंत जे काय आहे चाललेलं आहे, ही पिलावळ, ह्या पिलावळींना समजणं आवश्यकता आहे, त्यांचे मनसुबे लक्षात घेणं आवश्यकता आहे. ते म्हणजे काय, गजवा हिंद करणं. ह्या देशाचे शंभर शकलं पडलीत तरी फरक नाही पडणार त्याला. शंभराव्या त्या तुकड्यावरती, त्या भूभागावरती सत्ता राबवण्याची, सत्ता करण्याची इच्छा बाळगणारे हे राहुल खान आणि हे त्यांचे पिलावळे आहेत. ह्या मोहनदास करमचंद गांधीची ही पिलावळी आहेत, ही समजून घेणं आवश्यकता आहे. त्या नेहरूची ही पिलावळ आहे, त्या इंदिरा खानची पिलावळ आहे, ही समजून घेणं आवश्यकता आहे. हे षडयंत्र लवकरच समजून घ्या, अन्यथा या देशाचं काय खरं नाही. पण जोपर्यंत नरेंद्र मोदीजी विराजमान आहेत त्या पंतप्रधान पदावरती किंवा त्यानंतर येणारा एखादा भारतीय जनता पार्टीचा नेतृत्व सक्षम आहे तोपर्यंत यांचे मनसुबे पूर्ण होणार नाही. पण हे सत्य आपण नाकारू शकत नाही. राहुल खान की गांधी, आता तुम्ही ठरवा. हे राहुल खान आहे, हा पप्पू आहे, हा मूर्ख आहे, हा बावळट आहे, हा कोण आहे हे आता तुम्ही ठरवा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. बघा, विचार करा. मी अगदी स्पष्ट भाषेत मांडलेले आहे, हे वास्तव तुमच्यासमोर मांडलेलं आहे. त्या वास्तवावरती आता तुम्ही उत्तर द्या, तुमच्या उत्तराची अपेक्षा आहे मला. हेच ते सनातनी वास्तव, हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.